नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, जमिनीची सुपीकता टिकविण्यासाठी आणि भरघोस उत्पादन वाढीसाठी माती परीक्षण खूप गरजेचं आहे. माती परीक्षणाचे फायदे: जमिनीतील घटकांचे प्रमाण तसेच जमिनीतील दोष समजतात. जमिनीच्या प्रकारानुसार पिकांची निवड व नियोजन करता येते. जमीन सुधारण्यासाठी नियोजनबद्ध उपाययोजना करता येतात. खतांची संतुलित मात्रा मिळाल्यामुळे पिकांची वाढ चांगली होते. आवश्यक तेवढेच खत दिल्यामुळे आर्थिक बचत होते. जमिनीत संतुलित खतांचा पुरवठा झाल्यामुळे तिची उत्पादन क्षमता टिकून राहते. आता जाणून घेऊ मातीचा प्रातिनिधिक नमुना घेण्याची शास्त्रीय पद्धत. मातीचा नमुना साधारणपणे पिकाची काढणी झाल्यानंतर, परंतु नांगरणीपूर्वी घ्यावा. प्रथम शेतीची पाहणी करून जमिनीच्या गुणधर्मांनुसार विभाग करून प्रत्येक विभागातून एक प्रातिनिधिक नमुना परीक्षणासाठी घ्यावा. सर्व क्षेत्राचा समावेश होईल अशी काल्पनिक नागमोडी रेषा गृहीत धरून रेषेच्या प्रत्येक टोकावर एक याप्रमाणे अंदाजे दहा ते बारा ठिकाणचा नमुना घ्यावा. शेतात जनावरे बसण्याची जागा, खत व कचरा टाकण्याच्या जागा, विहिरीजवळील जागा, शेतीचा बांध, दलदलीची जागा, झाडाखालची जागा, उकिरडा इत्यादी जागेतून मातीचे नमुने घेऊ नयेत. नमुना घ्यावयाचे जागेवरील काडी कचरा बाजूला करून कुदळ किंवा फावड्याच्या सहाय्याने इंग्रजी व्ही आकाराचे खड्डे घ्यावेत. विविध पिकांच्या मुळांच्या वाढीनुसार खड्ड्यांची खोली ठरविणे आवश्यक आहे. जमिनीच्या वरील पृष्ठभागापासून तळापर्यंतची माती खड्यांतून खुरप्याच्या किंवा लाकडी खुंटीच्या सहाय्याने खरडून गोळा करावी. दहा ते बारा ठिकाणची माती एकत्र करावी व मिसळून घ्यावी. एकत्र केलेल्या मातीचे चार समान भाग करून समोरासमोरील दोन भाग काढून टाकावेत व उर्वरित दोन भाग एकत्र मिसळून एक किलो माती शिल्लक राहील तोपर्यंत या पद्धतीचा अवलंब करावा. माती ओली असल्यास ती कापडावर सावलीत वाळवावी व नंतर स्वच्छ कापडी पॉलिथिन पिशवीत भरून योग्य माहितीसह प्रयोगशाळेत पाठवावी. नमुना पिशवीसोबत शेतकऱ्याचे नाव व पत्ता, मोबाईल नंबर, शेत सर्वे नंबर, मागील वर्षी किंवा हंगामात घेतलेल्या पिकाचे नाव आणि पुढील हंगामात कोणते पीक घेणार इत्यादी माहितीसह नमुना माती तपासणी प्रयोगशाळेत सादर करावा. माती परीक्षण करून त्याप्रमाणे किंवा आपल्या गावाच्या जमीन सुपीकता निर्देशांकाप्रमाणेच खताचा वापर करावा, असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी जालना यांनी केले आहे.